कुणाकडे काही धार्मिक कार्यक्रमाला, पूजा अर्चेला जायचं असलं की साडी. कुठं काही लग्न समारंभ आहे किंवा काही आहे, एखादी पार्टी फंक्शन आहे, त्याच्यासाठी म्हणलं की परत साडी. फिरायला जायचंय, मूवीला जायचंय किंवा एखादं छान असं उगीच फोटोशूट करायचंय तरी असलं की साडी. इतक्या साड्या साड्या होतात. आणि परत असं होतं, नवरात्रीचे नऊ दिवस आपल्याला ट्राय तर करायचे असतात, पण त्यावर प्रत्येक वेळी काय घालायचं म्हटलं की ह्या कलरची साडी, त्या कलरची साडी, सतत साड्या साड्या. यावेळी ट्राय करा नवरात्रीचे नऊ कलरचे अतिशय बेस्ट असे ऑप्शन, जे इतर वेळेस पण वापरता येतील आणि ह्या नऊ दिवसांमध्ये हे नऊ कलर घालून एकदम फ्लॉन्ट पण कर, सोबतच सगळ्यांपेक्षा मस्त ट्रेंडी, हटके आणि जबरदस्त लुक ट्राय करता येईल. कोणतेही ऑप्शन आहेत, पटकन सुरुवात करूया. Hey all, welcome back to The Pink Affair. मी प्रिया आणि मी आठवड्याच्या दर बुधवारी आणि शनिवारी तुमच्यासाठी घेऊन येते fashion, D I Y, personal care असे भरपूर सारे व्हिडिओज. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, पटकन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे मी व्हिडिओ अपलोड केला की लगेचच तुम्हाला नोटिफिकेशन येईल आणि तुमचा कोणताही व्हिडिओ मिस होणार नाही. सो यावेळी नवरात्र सुरू होत आहे तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीस ला, म्हणजे फक्त चार ते पाच दिवसांमध्ये. आणि अशा वेळी मग तुमच्या डोक्यात जर असेल की नवरात्रीला काहीतरी वेगळं घालायचं, इतरांपेक्षा मस्त वेगळं काहीतरी फ्लॉन्ट करायचं, तर त्यासाठी सगळ्यात पहिला रंग आहे पिवळा आणि आपला सगळ्यात पहिला ऑप्शन आहे मस्त असा पलाझो पॅन्ट, क्रॉप टॉप आणि दुपट्टा. सध्याचा अतिशय ट्रेंड सेटर असलेला हा पॅटर्न तुम्ही जर ट्राय केला ना तर तुमचा लुक एकदम जबरदस्त, सगळ्यांपेक्षा एकदम वेगळा आणि खूप सुंदर दिसणार आहे. सतत पिवळी साडी जास्त वापरली जाईल असं नाहीच आहे. फार फार तर आपण एखाद्या पूजा वगैरे अशा धार्मिक कार्यक्रमांना घालतो किंवा कुणाच्या तरी लग्नाकार्यात, हळदी समारंभाला वगैरे, आणि मग इतर वेळी ती पिवळी साडी तशीच पडून राहते आणि पिवळी साडी अगदी साधी वगैरे घेतली तर ती इतकी छान दिसत नाही. पण त्याच ऐवजी तुम्ही जर असा एखादा मस्त येलो कलरचा छान अशी पलाझो पॅन्ट, क्रॉप टॉप किंवा असा सिक्वेन्स वर्क केलेला टॉप, त्याच्यावर मस्त असा दुपट्टा घेतला ना, एकतर लुक पण अतिशय वेगळा, युनिक आणि खूप सुंदर होणार आहे. आणि त्याचबरोबर या पलाझो तुम्ही इतर टॉप सोबत पण मॅच करू शकता किंवा हे सेम क्रॉप टॉप तुम्ही स्कर्टवर वगैरे किंवा गरबा दांडियासाठी सुद्धा मॅच करू शकता आणि एकाच ड्रेसला तुम्ही चार पाच लुक देऊ शकता. त्यामुळे सगळ्यात फर्स्ट आहे आपला येलो रंग आणि तो आपण सेलिब्रेट करणार आहे मस्त असे पलाझो पॅन्ट, क्रॉप टॉप आणि दुपट्टा सोबत. आपला दुसरा रंग आहे हिरवा रंग. हिरवा रंग म्हणजे सुंदर असं निसर्गाचं, एक ताजेपणाचं, किंवा हिरवा रंग म्हणजे एक छान असं शांत, सुंदर, आल्हाददायक वातावरण असतं ना, त्याचं प्रतीक आहे. त्यामुळेच आपण हिरवा रंग यावेळी ट्राय करणार आहे. साडीसोबत अजिबात नाही, हिरव्या रंगासाठी यावेळी आपण ट्राय करतोय मस्त असा गाऊन ड्रेस. येस, जॉर्जेटचा, सिक्वेन वर्कचा या टाईपचा जर तुम्ही गाऊन ड्रेस जर ट्राय केला ना, अतिशय युनिक, हटके आणि एक जो म्हणतात ना वाव लुक जर पाहिजे असेल ना, तर या टाईपचा ड्रेस तुम्ही नक्कीच ट्राय करू शकता. या प्रकारचे गाऊन सूट सध्या अतिशय फेमस आहेत. तुम्ही जर मार्केटमध्ये ट्राय केलं किंवा मार्केटमध्ये एखादी चक्कर टाकली किंवा जर ऑनलाईन बघितलं, तुम्हाला फ्लिपकार्ट, मिशो, मिंत्रा या प्रत्येक साईटवर या प्रकारचे गाऊन सूट दिसतील. खूप सुंदर दिसतात, खूप युनिक वेगळा लुक देतात. त्यासोबतच नेहमी असं गर्द हिरवी साडी किंवा थोडी पोपटी साडी जास्त वापरली जात नाही, पण या प्रकारचे गाऊन सूट जर तुम्ही ट्राय केले, त्यातल्या त्यात ते जॉर्जेट मधले वगैरे जर ट्राय केले ना, खूप हटके दिसतात. त्यासोबत कॉन्ट्रास्ट करून जर हा ड्रेस ट्राय केला, अतिशय सुंदर, एकाच वेळी एकदम असा थोडासा मॉडर्न हटके, एक जो ट्रॅडिशनल फंक्शनल लुक हवाय तसा लुक अगदी नक्कीच मिळून जातो. नवरात्रीचा तिसरा रंग आहे करडा. करडा रंग म्हणजे कसा, ज्याच्यात काही मिसळा त्याचा स्वतःचा रंग कोणताच बदलत नाही. थोडासा जर शांतपणा, असा अबोलपणा किंवा धीर गंभीरपणा दाखवायचा असेल तर करडा रंग अगदी सुंदर दिसतो. करड्यासोबतचं लाल कॉम्बिनेशन किंवा करड्यासोबतचं काळं कॉम्बिनेशन खूप सुंदर दिसतं. यावेळी मग करडी साडी ट्राय करण्यापेक्षा करड्या रंगामध्ये म्हणजेच ग्रे कलर मध्ये तुम्ही ट्राय करू शकता. सुंदर अशा लॉंग कुर्ती, या प्रकारच्या कुर्ती अतिशय छान तर दिसतातच, पण सोबतच त्या जर थोडासा फॉर्मल लुक हवा असेल, ऑफिशियल लुक हवा असेल किंवा अगदी फार असं झँकीपैकी पण काही घालायचं नाहीये, पण त्यासोबतच अगदी बोरिंग पण दिसायचं नाहीये, अशा वेळी अशा प्रकारच्या लॉंग कुर्तीज आणि त्याच्यासोबत तुम्ही मस्त अशा लेगिन्स ट्राय करू शकता किंवा छान अशा स्ट्रेट पॅन्ट ट्राय करू शकता. खूप सुंदर लुक देतात. त्यासोबतच एक काहीतरी वेगळं ट्राय केल्यासारखं पण होतं. फोटो पण वेगवेगळ्या ड्रेसेसवर येतात आणि प्रत्येक वेळी साडी घालण्यापेक्षा असा काहीतरी हटके ऑप्शन अतिशय मस्त दिसतो. चौथ्या नंबरचा यावेळी नवरात्रीचा रंग आहे केशरी. सूर्याचा किंवा एक तेजस्वीपणाचा, करारीपणाचा किंवा एखादी गोष्ट सुरू करण्याचा, एखा एक जो असं म्हणतो ना स्ट्रेंथचा जो कलर असतो तो म्हणजे केशरी रंग. पण तोच जर भडक केशरी केला तर बघा ना सूर्य उगवतीचा किती सुंदर दिसतो, पण तेच जर थोडासा वरती आला तर डोळे दिपतात किंवा बघू वाटत नाही. केशरी रंगाचं तसंच आहे. केशरीमध्ये तुम्ही कसे कॉम्बिनेशन ट्राय करता हे खूप महत्वाचं आहे. फार भडक केशरी जर कपडे घातले तर असं वाटतं अरे असं डोळ्याला त्रास होतोय किंवा त्या व्यक्तीकडे बघायला पण नको वाटतं. त्याच्यामुळे केशरी रंग निवडताना काळजी घेणं खूप जास्त गरजेचं आहे. केशरी साडी फार जास्त घातली जाईल असं नाहीये. त्याऐवजी जर तुम्ही केशरी ट्राय करणार असाल तर त्याच्यावरती असे सुंदर बांधणीचे लॉंग स्लीव्हचे गाऊन सध्या अतिशय फेमस आहेत. तुम्ही बरेच सेलिब्रिटी लुक बघितले असतील, या प्रकारचे गाऊन सध्या खूप जास्त वापरले जातात. मस्त असे जॉर्जेटचे किंवा शिफॉनचे असे लॉंग स्लीव्हचे किंवा ट्रॅडिशनल जे असतात ना साऊथ इंडियन पॅटर्न वाले असे गाऊन तुम्ही नक्कीच ट्राय करू शकता. हे एकतर ट्रॅडिशनल सुंदर लुक पण देतात, पण त्यासोबतच एक जो रिचनेस आहे, एक जो असा म्हणतात ना तेजस्वीपणा किंवा एक जो सुंदरपणा आहे, हे जर दाखवायचं असेल तर अशा प्रकारचे लॉंग गाऊन अतिशय बेस्ट ऑप्शन आहे.
त्यानंतरचा रंग आहे पांढरा रंग. पांढरा रंग म्हणजेच शुद्धता किंवा साधेपणा किंवा एक सच्चेपणा किंवा एक जो शांत असं स्वच्छ सुंदर एक अतिशय पवित्र असं जे वातावरण असतं ते दाखवणारा रंग म्हणजे पांढरा रंग. यावेळी पांढऱ्या रंगामध्ये आपण ट्राय करतोय सुंदर असा चिकनकरीचा टॉप. एक तरी चिकनकरीचा टॉप आणि त्यातल्या त्यात व्हाईट कलरचा चिकनकरीचा टॉप प्रत्येकीकडे असायलाच हवा. यासोबत तुम्ही जीन्स मॅच करून इंडो वेस्टर्न ट्राय करू शकता, हेवी दुपट्टा मॅच करून मस्त असा कम्प्लीट ट्रॅडिशनल लुक ट्राय करू शकता, लेगिन्स मॅच करून छान असा फॉर्मल ऑफिशियल लुक ट्राय करू शकता. एकच चिकनकरीचा टॉप आणि त्याला आपण वेगवेगळ्या प्रकारे घालू शकतो किंवा वेगवेगळ्या प्रकारे त्याचे लुक ट्राय करू शकतो. नंतरचा पुढचा रंग आहे रेड. मस्त असा सुंदर लाल रंग म्हणजे एकाच वेळी प्रेम किंवा द्वेष किंवा सूड किंवा एकाच वेळी एखाद्या गोष्टीवर मिळवलेला विजय. बघा ना, लाल रंग बघितला की मस्त असं एक स्फुरण चढल्यासारखं होतं किंवा छान असं तेजस्वी काहीतरी बघितल्यासारखं किंवा असं पॅशनेट काहीतरी बघितल्यासारखं होतं. सो यावेळी नेहमीची लाल साडी ट्राय करण्यापेक्षा आपण लाल रंग मॅच करतोय मस्त अशा शरारा किंवा पटियाला ड्रेस सोबत. सध्याचे जर तुम्ही ट्रेंडी ड्रेस बघितले किंवा सध्याचे जर पटियाला ड्रेसेस किंवा शरारा ड्रेसेस बघितले, इतके सुंदर असे जॉर्जेटचे किंवा शिफॉनचे किंवा मस्त असे सॅटिन वगैरेचे इतके छान छान असे पटियाला ड्रेस किंवा शरारा ड्रेस येतात की असा एखादा तरी आपल्या वॉर्डरोब मध्ये असायलाच हवा असं वाटतं. हे ड्रेसेस परत तुम्ही लग्न कार्यासाठी, एखाद्या पार्टी फंक्शनसाठी पण ट्राय करू शकता. काहीतरी वेगळं नवीन लुक ट्राय करायचा असेल किंवा छान असा एखादा पंजाबी कुडी टाईप किंवा एखादा सुंदर असा हटके लुक ट्राय करायचा असेल, त्याचा आहे बघा तेरे वास्ते मैं फलक से मैं चांद लाऊंगा, त्या गाण्यामध्ये ना तिचा रेड कलरचा शरारा कसला सुंदर दिसतो त्याच्यामध्ये. त्यातल्या त्यात तुम्ही जर छान असे गोरे वगैरे असाल ना मग तर एक तरी रेड शरारा तुमच्याकडे असायला. त्यानंतरचा रंग आहे निळा रंग. आकाशाचा असेल, समुद्राचा असेल, स्थैर्य दाखवायचं असेल, एखाद्या गोष्टीची भव्यता विशालता दाखवायची असेल किंवा सुंदर असं आरामदायी शांत निवांत वातावरण दाखवायचं असेल तर अशा वेळी आपण निळा रंग वापरतो. निळा रंग बघा ना, बघितलं की नेहमीच असं सुंदर वाटतं, भव्य काहीतरी छान काहीतरी बघितल्यासारखं वाटतं. सो यावेळी निळा रंग म्हणजेच हा ब्ल्यू कलर आपण ट्राय करणार आहे मस्त अशा असिमेट्रिक एखाद्या टॉप सोबत किंवा तशा एखाद्या कुर्त्यासोबत. सध्या या प्रकारचे असिमेट्रिक डिझाईन असलेले कुर्ते खूप जास्त ट्रेंड करतात. सो तसा एखादा कुर्ता तुम्ही नक्कीच ट्राय करू शकता, अतिशय सुंदर दिसतात हे कुर्ते. तुम्ही वन पीस म्हणून पण घालू शकता किंवा या कुर्त्यांसोबत तुम्ही छान अशा क्रॉप लेगिन्स किंवा छान अशा सिक्वेन्स वर्क केलेल्या लेगिन्स वगैरे ट्राय करून त्यांना थोडासा हटके इंडियन टच देऊ शकता. किंवा सारखंच असं काय ट्रॅडिशनल घालायचं, सारखंच असे ते लॉंग ड्रेस झाले, गाऊन झाले किंवा पटियाला शरारा झाले, आता थोडंसं काहीतरी असं मॉडर्न वेस्टर्न पाहिजे असं वाटत असेल तर या प्रकारचे असिमेट्रिकल ड्रेस किंवा या प्रकारचे असिमेट्रिक कुर्ते अतिशय सुंदर दिसतात.
आठवा रंग आहे यावेळेसचा पिंक म्हणजेच गुलाबी रंग. गुलाबी साडी घालणं सध्या असेही फेमस आहेच आणि यावेळी गुलाबी रंग पण आलेला आहे. सो गुलाबी रंग म्हणजेच काय तर एक प्रेम, क्यूटनेस किंवा एक असं गोडू गोडू क्युटी क्युटी असं जे काय असतं ते म्हणजे pink colour. So pink colour यावेळी आपण ट्राय करणार आहे साडी गाऊन सोबत किंवा रेडी टू वेअर जी साडी मिळते किंवा साडीचा लुक देणारा जो गाऊन मिळतो त्यासोबत. हे पण सध्या खूप सुंदर दिसतात. सध्या जर तुम्ही करीना कपूर वगैरे सध्याचे इंटरव्ह्यू तिचे बघितले असतील तर तिचा होता बघा असा सुंदर असा साडी गाऊन होता, अतिशय सुंदर दिसत होता. अर्थात तिचा कलर वेगळा होता पण पिंक कलर मधले असे साडी गाऊन खूप सुंदर एक जो क्यूट असा चिक लुक असतो तो पण मिळवून देतात. त्यासोबतच छान असं एक गुलाबी साडी असं म्हणून जे आपण फ्लॉन्ट करणार आहे किंवा त्याच्यावर जर तुम्ही डान्स वगैरे करणार असाल, यावेळी गरबा दांडियाची धूम करणार असाल तर अशी एक तरी तुमच्याकडे असा साडी गाऊन असायला. आणि नवरात्रीच्या नऊ दिवसांचा नववा रंग आहे पर्पल कलर. पर्पल म्हणजे लाल आणि निळा यांच्या कॉम्बिनेशन मधून तयार झालेला सुंदर असा रंग. लाल रंगाची याच्यात स्ट्रेंथ पण आहे किंवा ऊर्जा पण आहे, सोबतच निळ्या रंगाचा शांतपणा किंवा एक जो थोडासा गंभीरपणा, स्थिरपणा आहे तो पण या रंगामध्ये आहे. सो पर्पल कलर तुम्ही फ्लॉन्ट करू शकता सुंदर अशा क्रेपच्या स्कर्ट आणि त्याच्यासोबत टॉप सोबत. इतकं सुंदर दिसतं हे कॉम्बिनेशन आणि इतके सुंदर सुंदर याच्यामध्ये कलर कॉम्बिनेशन, पर्पल मध्ये थोडासा लाईट कलर किंवा थोडासा असा क्रेपचा स्कर्ट आणि त्याच्यावर सुंदर असा व्हाईट ब्लाऊज ट्राय करू शकता किंवा छान असा चिकनकरीचा शॉर्ट कुर्ता आणि त्याच्यावर सुंदर असा पर्पल स्कर्ट मॅच करू शकता. खूप छान हटके लुक तर मिळतोच, पण त्यासोबतच नवरात्रीमध्ये एक तरी थोडासा असा छान स्कर्ट घातल्यासारखा किंवा छान असं मस्त काहीतरी वेगळं घातल्यासारखा फील तर आपल्याला हवाच असतो. आणि दसऱ्या दिवशी सुंदर एक साडी घालायचीच असते, त्याच्यामुळं आदल्या दिवशी आपण थोडंसं असं काहीतरी वेगळं वेस्टर्न टच असलेलं नक्कीच ट्राय करू शकतो. सो असे क्रेपचे वगैरे स्कर्ट तुम्हाला अमेझॉन, फ्लिपकार्ट, मिंत्रा याच्यावर अगदी सहज पाचशे सहाशे पर्यंत मिळून जातात. या प्रकारचा एक तरी स्कर्ट आणि त्याच्यावर सुंदर असा मॅच केलेला टॉप, थोडीशी हटके ज्वेलरी आणि आपला नवव्या दिवशीचा एकदम सुंदर लुक अगदी रेडी होऊन जातो. आपला दहावा किंवा दसऱ्या दिवशी आहे मोरपंखी. आपण नवरात्रीचे नऊ दिवस सेलिब्रेट करतोच, पण जो मेन दहाव्या दिवशी म्हणजे विजयादशमी किंवा दसऱ्या दिवशी असतो तो मोरपंखी रंग. त्या दिवशी अर्थातच सगळंच असं मस्त वातावरण असतं, घरी छान छान जेवण वगैरे झालेलं असतं, पाहुणे रावळे असतात, एकमेकांना सोनं देणं असतं किंवा शिलांगणाला जायला जाणं असतं किंवा घरी आल्यानंतर घरच्यांना ओवाळणं, नवऱ्याला वगैरे ओवाळणं असतं. यावेळी साडी हवीच असते. सो यावेळी ट्राय करू शकता सुंदर अशी मोरपंखी आणि लाल काठाची साडी, सुंदर अशी मोरपंखी आणि पिंक काठाची किंवा थोडेसे डार्क ब्ल्यू काठाची साडी. ही साडी पण खूप सुंदर दिसते. साड्यांमध्ये असंख्य व्हरायटी आहेत, त्याचे वेगवेगळे व्हिडिओज आपण केलेले आहेत, चेक केले नसतील तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहेच आहेत किंवा एंड स्क्रीनला पण तुम्ही नक्कीच चेक करू शकता. पैठणी साडी किंवा त्याच्या संबंधित आणखीन साड्यांचे वेगवेगळे पॅटर्न, सिल्क साड्यांचे पॅटर्न, डिझायनर साड्यांचे पॅटर्न.
हे पण तुम्ही नक्की ट्राय करू शकता. सो आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघितले नवरात्रीचे नऊ रंग, त्यासोबतच नऊ अशा जबरदस्त आयडिया की प्रत्येक वेळी साडी घालण्यापेक्षा हे नऊ रंग तुम्ही वेगवेगळ्या ड्रेस सोबत ट्राय करू शकता. व्हिडिओ कसा वाटला मला नक्की सांगा. सोबतच चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओ सोबत. नवरात्रीच्या खूप साऱ्या शुभेच्छा.